एकीकडे भारतामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढल्याचे बोलले जात असताना दुसरीकडे मुंबईमध्ये एक रिक्षावाला महिन्याला आठ लाख रुपये कमावतोय अशा प्रकारची एक पोस्ट सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाली आहे. हे ऐकून कदाचित तुम्हाला खरं वाटणार नाही, काही जण म्हणतील की असं कसं शक्य आहे, पण हे प्रत्यक्षात होत असताना एका मोठ्या उद्योगपतीने पाहिलेले आहे. याच अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. रिक्षावाला नेमका महिन्याला आठ लाख रुपये कसे कमावतो, त्याची इन्व्हेस्टमेंट किती आहे आणि हा कमाईचा कोणता प्रकार आहे ज्यामुळे तो एवढा चर्चेमध्ये आलाय. सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. आपण ज्या मुंबईमधल्या रिक्षावाल्याबद्दल बोलणार आहोत ज्याच्याकडे फक्त रिक्षा आहे पण तो ती चालवतच नाही. आश्चर्य म्हणजे ती भाड्याने सुद्धा दिली जात नाही, तरी सुद्धा तो महिन्याला आठ लाख रुपये कमावतोय. आहे ना कमाल स्टोरी. त्याचा नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. ऑटो न चालवता दिवसाला हजारो आणि महिन्याला लाखो रुपये कमावणाऱ्या या मुंबईमधील रिक्षावाल्याची स्टोरी सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होते आहे. सध्या हा ट्रेंडिंगचा विषय बनलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. बरेच लोक या विषयावरती कमेंट करताना पाहायला मिळतात, व्यवसायाची माहिती त्यांना घ्यायची आहे अशा प्रकारची उत्सुकता दाखवताना पाहायला मिळतात. पैसे कमावण्यासाठी प्रत्येकाला मेहनत ही करावीच लागते. ऑटो ड्रायव्हर जेव्हा ऑटो रिक्षा चालवतात तेव्हाच त्यांना भाड्याचे पैसे मिळतात. पण मुंबईतील एक असा रिक्षावाला आहे जो ऑटो न चालवता लाखो रुपये कमावतोय, ज्याच्या कमाईचा आकडा सुद्धा उघड झाला आहे. तब्बल आठ लाख रुपये महिना हे ऐकून सुद्धा तुम्हालाही आश्चर्य वाटेल. आणि तो हे कसं कमावतोय, हे कसं करतोय हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. लेन्सकार्टचे उत्पादक प्रमुख राहुल रुपानी यांनी लिंक्डइनवर या रिक्षावाल्याची स्टोरी शेअर केली आहे. ते स्वतः रिक्षावाल्याला भेटले होते आणि त्याच्याबाबत त्यांनी माहिती दिली आहे. त्याच्या सांगितल्यानुसार हा रिक्षा चालक मुंबईतील अमेरिकन वाणिज्य दूतावासाबाहेर उभा असतो. त्या ठिकाणी त्याची रिक्षा पार्क केलेली असते. रुपानी यांनी पोस्टमध्ये सांगितलेलं आहे की हा रिक्षावाला ऑटो ड्रायव्हर महिन्याला पाच ते आठ लाख रुपये कमावतो. तो आपली ऑटो रिक्षा चालवत नाही, तो हा व्यवसाय करण्यासाठी ॲप सुद्धा वापरत नाही. कुठलाच निधी किंवा कर्ज त्याने यासाठी घेतलेले नाही. सोशल मीडियाच्या या जगामध्ये तो कुठलंच तंत्रज्ञान वापरत नाही. फक्त दररोज आपली ऑटो रिक्षा योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी पार्क करतो. मागच्या आठवड्यात विजाच्या अपॉइंटमेंटसाठी अमेरिकन वाणिज्य दूतावासाबाहेर गेलो होतो, तेव्हा सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं की माझी बॅग आत घेऊन जाऊ शकत नाही, लॉकर नाहीत. तेव्हा फुटपाथ जवळ असलेल्या एका ऑटो चालकाने मला हात दाखवला. तो म्हणाला, सर तुमची बॅग द्या, सुरक्षित ठेवतो, माझं रोजचं काम आहे, फक्त हजार रुपये चार्ज लागेल.
तेव्हाच मला या माणसाचा व्यवसाय कळला, असं रुपानी यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलं आहे. मुंबईमध्ये अमेरिका वाणिज्य दूतावास आहे. या ठिकाणी लोक व्हिसा इंटरव्ह्यू देण्यासाठी जात असतात. कुणाच्या बॅगेमध्ये लॅपटॉप असते, इलेक्ट्रिकल वस्तू असतात, मोबाईल फोन असतात, परंतु या वस्तू दूतावासाच्या आत घेऊन जाण्यास परवानगी नसल्यामुळे बाहेर ठेवणे आवश्यक असते. या वस्तू सांभाळण्यासाठी रिक्षावाल्यांकडून एक हजार रुपये आकारले जातात. रिक्षावाला आपली रिक्षा मेन गेटच्या बाहेर उभी करतो. प्रत्येक बॅग सांभाळण्याचे एक हजार रुपये घेतो आणि सेवा देतो. दिवसाला वीस ते तीस ग्राहक मिळतात, म्हणजे प्रत्येक दिवसाला वीस ते तीस हजार रुपये आणि महिन्याला पाच ते आठ लाख रुपये असे त्यांची कमाई होते. आता तुम्ही म्हणाल की ऑटोमध्ये तीस बॅग ठेवणे हे कायद्याच्या चौकटीत बसत नाही. तो कायदेशीररित्या ऑटोमध्ये तीस बॅग ठेवू शकत नसल्यामुळे त्याने एका स्थानिक पोलीस अधिकाऱ्याशी जुळवून घेऊन भागीदारी केली आहे, ज्याच्याकडे ठिकाणापासून जवळच एक लॉकरची जागा आहे. त्याच्याकडे ठेवलेल्या सगळ्या बॅग तिथेच जातात. त्याला विचारले असता त्याने हा व्यवसाय कायदेशीर असल्याचे सांगितले आहे. तुमच्या बॅग सुरक्षित ठेवण्यासाठी ही सगळी धडपड असल्याचं त्याचं म्हणणं आहे. राहुल रुपानी यांच्या पोस्टनंतर रिक्षावाल्याबद्दल प्रचंड चर्चा व्हायला लागली. तो व्हायरल झाला. जेव्हा माध्यमांनी या रिक्षावाल्याशी संपर्क साधला तेव्हा त्याचे नाव आदिल असल्याचे समजले. रिक्षावाल्याला त्याच्या पाच ते आठ लाख कमाईबद्दल प्रश्न विचारल्या आल्यानंतर त्यावेळेस त्याने हे सगळं खोटं असल्याचं सांगितलं आहे. एक हजार रुपयाची फोड करून सांगताना त्याने सहाशे रुपये लॉकरवाल्याला जातात तर चारशे रुपये ऑटो भाडे आहे असे सांगून एकूण एक हजार रुपये होतात असं त्यानं सांगितलं आहे. तसेच त्याने त्यांचा तेरा जणांचा ग्रुप असल्याची माहिती दिली आहे. सकाळी सहा वाजेपासून ते अमेरिका दूतावासाबाहेर असतात. त्याच्या एवढ्या मोठ्या कमाईच्या चर्चेमुळे त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली आहे. पण आता त्याने जो खुलासा केला आहे त्यानंतर लोकांचा भ्रम दूर झाला आहे. अशा अनेक स्टोऱ्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत असतात. विवेक बिंद्रा, संदीप माहेश्वरी आणि महाराष्ट्रातील नामदेवराव जाधव यांच्यासारखे मोटिवेशनल स्पीकर अशा गोष्टी तेलमीठ लावून लोकांसमोर मांडत असतात, पण त्या कथेमागील खरी स्टोरी कधीच लोकांसमोर येऊ दिली जात नाही. असा संताप आता नेटकऱ्यांनी सोशल मीडियावरती पोस्टरवर कमेंट करत व्यक्त केलेला आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.